नमस्कार मित्रांनो, मी विकास ओवळे वीरा करिअर अकॅडमीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आपण बघत आहे आज अंकगणिताचा जे मूलभूत क्रियावर जे प्रश्न पडतात, बोडोमास बेस जे प्रश्न पडतात ते प्रश्न आज आपण घेणार आहोत. मागच्या वर्षीच्या पेपरला जे प्रश्न पडले आहेत तेच प्रश्नांचा सराव आपण इथे करून घेणार आहोत. तर मित्रांनो, लेक्चर नक्कीच शेवटपर्यंत बघा. प्लीज आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर घेऊया आजचा पहिला प्रश्न. तर बघा मित्रांनो, प्रश्न काय, 9 गुणिला 9 अधिक 9 भागिला 9 वजा 9 बरोबर किती? हा तुम्हाला इथे प्रश्न आहे. हा प्रश्न धुळे पोलीसला विचारला होता मित्रांनो. धुळे पोलीस या पेपर या जिल्ह्यासाठी विचारला होता 2023मध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर आता बघा या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण बोडोमासचा नियम लावतो तर तेव्हा सगळ्यात पहिले आपण काय घेतो, भागाकार घेतो. ठीक आहे, आता इथे भागाकार आहे, आता ब्रॅकेट नाही आहे त्याच्यामुळे इथे काय भागाकार आहे. Then नंतर तुम्हाला गुणाकार घ्यावा लागेल, मग बेरीज आणि मग वजाबाकी. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला हे बोडोमासचा नियम लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, कोणता, बोडोमासचा. ठीक आहे, बी फॉर काय असतं, ब्रॅकेट म्हणजे कंस. ओ फॉर काय असतं, ऑफ म्हणजे काय, चे. डी फॉर काय असतं, डिव्हाइड, डिवाइड म्हणजे काय, भागाकार. एम म्हणजे काय असतं, मल्टिप्लिकेशन म्हणजेच काय, गुणाकार. आणि ए म्हणजे काय, ॲडिशन म्हणजेच काय, बेरीज. आणि सबस्ट्रॅक्शन म्हणजे काय, वजाबाकी. ठीक आहे, कंचे भागू बेव. ठीक आहे, हे आपण नेहमी बघत आलेलो आहे, दहावीपर्यंत हे बघितलेलंच आहे आपण बोडोमासचा नियम. फक्त काय आपल्याला प्रॅक्टिस करायची गरज आहे. तर बघा मित्रांनो, इथे आधी आपण काय करणार आहोत, भागाकार घेणार आहोत. ठीक आहे, तर 9 भागिले 9 किती येणार आहे मित्रांनो, 1 येणार आहे. ठीक आहे, इथे समोर काय राहील, इथे अधिक आहे, नंतर 9 गुणिला 9, इथे नंतर वजाबाकी 9. ठीक आहे, नंतर काय करायचं आपल्याला, इथे गुणाकार करायचा आहे मित्रांनो. तर 9 गुणिला 9 किती येणार आहे मित्रांनो, 81. ठीक आहे, अधिक 1 वजा 9. आता 81 अधिक 1 किती होणार आहे, 82. आणि 82 वजा 9 तर तुमचं उत्तर यायला पाहिजे इथे 73. ठीक आहे, आहे का ऑप्शनमध्ये बघा, आहे ऑप्शन बी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. अशा प्रकारे तुम्ही बोडोमासचा नियम वापरून हे गणित सोडवायला पाहिजे. नाही तर तुम्ही सरळ सरळ जर करायला गेला तर तुमचं गणित चुकायची शक्यता जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला बोडोमासच्या नियमानेच हे प्रश्न सोडवायचे आहेत, एवढं तुम्ही लक्षात असू द्या. आता बघूया आपण पुढचा प्रश्न.
बघा मित्रांनो, इथे दुसरा प्रश्न आहे. प्रश्न आहे दुसरा, 4343 भागीला 43 दिले तुम्हाला. ठीक आहे, आता बहुतांश मित्र काय करतील, 43 1 43 43 1 43 भाग देऊन ऑप्शन सीवर टिक करून पुढे निघून जातील. तर मित्रांनो इथं उत्तर काय होतं तुमचं, चुकतं आहे. ठीक आहे, तर उत्तर काय आहे, तर बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथे भाग देसा, ठीक आहे, तर बघा इथे 43 1 43 तुम्ही भाग देसाल, त्याच्यानंतर काय येतो 1 येईल. आता इथे काय आहे 4 आहे, हां, आणि इथे 3 आहे, म्हणजे तुम्ही एक एक अंक घेत असता भागाकार करताना. इथे तुम्हाला 2 अंक उचलायचे, 2 अंक उचलायसाठी तुम्हाला काय करावं लागेल, 1 नंतर 0 द्यावं लागेल, नंतर डबल 43 1 43 असं तुम्हाला उत्तर मिळेल काय 101. ऑप्शन ए तुमचं इथे अचूक उत्तर असेल. पण मित्रांनो 43ला 43 43 करत तुम्ही इथे 11 जर टिक केलं तर तुमचा तसाही 1 मार्क जाणार आहे आणि इथे एक एक मार्काचं खूप महत्त्व आहे. तर थोडं पेपर सोडवताना अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे याचं उत्तर काय येणार आहे, 101 येणार आहे. ठीक आहे, चला बघूया आता दुसरा प्रश्न. प्रश्न तिसरा आहे मित्रांनो. प्रश्न बघा काय आहे, 7 गुणिला 20 गुणिला 0 अधिक 14 भागीला 2 म्हणजे किती हे काढायचं आहे आपल्याला. ऑप्शन काय 7 आहे, 77 आहे, 70 आहे, यापैकी नाही. आता लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा गुणाकारामध्ये 0 येतो, ठीक आहे, तर तेव्हा 0 गुणिला जेवढ्या काही संख्या असतील, ठीक आहे, त्यासुद्धा 0 येतात. पण बोडमासच्या नियमानं आधी काय करायचं आपल्याला, भागाकार करायचा आहे. तर इथं काय येणार आहे, 14 भागीला 2 किती येणार मित्रांनो, 7. मग काय राहील, अधिक 0 गुणिला 20 गुणिला 7. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, हे अधिक 7 आहे, तर याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे बोडमासच्या नियमानुसार. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, 0 गुणिला 20 गुणिला 7 करावं लागेल. तर या पूर्ण गुणाकाराचं उत्तर काय येणार आहे, 0. कारण की शून्याने कोणत्या संख्येला गुणलं तरी त्याचं उत्तर काय येतं, 0 येतं. म्हणजे काय, 0 अधिक 7, तर तुमचं इथं उत्तर काय येणार आहे, 0 अधिक 7, 7 उत्तर येणार आहे मित्रांनो. तर ऑप्शन ए तुमचं इथे अचूक उत्तर असेल. अशा गोष्टी तुम्हाला बारकाईने लक्ष द्यायचं नाही तर 0 गुणाकार करत बसाल, 7 दोन्ही 14, 140 गुणिला भागीला करत बसाल, तसं नाही करायचं आहे. जिथं 0 दिसेल तिथे लक्षात घ्या गुणाकार आहे का बेरीज आहे बघून घ्या आधी. गुणाकार असेल तर पूर्ण गुणाकार हा 0च येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, समोर इथं अधिक होतं त्याच्यानंतर भागाकार आहे, त्याच्यामुळे यांचा काही संबंध येणार नाही शून्यासोबत. ठीक आहे, चला घेऊया आता चौथा प्रश्न.
प्रश्न चौथा आहे मित्रांनो तुमच्या पुढे. तर बघा 8201 गुणिला 9999. आता हा एवढा मोठा गुणाकार तुम्हाला दिला आहे, ऑप्शन दिले तुम्हाला इथे, तर बघून घ्या. तुम्हाला या प्रश्नांमध्ये जर तुम्हाला इथे बघितलं तर कॅल्क्युलेशन खूप मोठं वाटेल, पण एक सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला इथे की कशा प्रकारे करायचं असा गुणाकार, कारण की क्वेश्चन स्किप करून होणार नाही. तुम्हाला असं वाटेल की गुणाकार खूप मोठा असेल, वेळ जाईल, पण नाही मित्रांनो, आपण हार्डली 30 सेकंदात या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. बघा कसं काढायचं आहे, तर लक्षात घ्या, तुम्हाला फक्त काय करायचं आहे, इथं ते 9 म्हणजे जेव्हा 9 गुणिला 9 गुणिला 9 असं कुठे दिसलं, इथे समजा अजून 5 जरी 9 असते किंवा 10 जरी असते, कितीही असे समोर, तरीही लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो, तेव्हाच ही ट्रिक वापरता येते. जेव्हा 999 असेल की 9099 असेल, अशी काही संख्या असेल, त्या संख्येला गुणिला समोरची संख्या काही दिलेली असेल XYZ, तेव्हा तुम्हाला फक्त ही ट्रिक वापरायची, सगळ्याला ही लागू होत नाही. ठीक आहे, तर बघा फक्त 9 9च्या पॅटर्नमध्ये लागू होते. तर बघा तुम्हाला जी गुणाकार दिलेली संख्या आहे त्या संख्येमध्ये फक्त काय करायचं आहे, एक नाही ही संख्या कमी करायची आहे, म्हणजे काय येणार मित्रांनो, ही 8200 येईल. ठीक आहे, आता या 8200ला काय करायचं आहे तुम्हाला, या 9999 मधून वजा करावं लागतील तुम्हाला. बघा इथे आपण वजाबाकी करून घेऊ. ठीक आहे, दोन्ही वेळेस वजाबाकीच करायची. तर बघा इथं काय येणार आहे, 9तून 0 गेले 9, 9तून 0 गेले 9, 9तून 2 गेले 7 आणि 9तून 8 गेले 1, म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे 82001799. ठीक आहे, आहे का ऑप्शनमध्ये? तर ऑप्शन सी तुमचं इथे अचूक उत्तर असणार आहे. तर बघा मित्रांनो, एवढ्या सोप्या ट्रिकने तुम्ही 30 सेकंदात हे प्रश्नाचं उत्तर सोडू शकता. लेक्चर तुम्हाला क्वेश्चन कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, लेक्चरला लाईक करत चालायचं आहे, मित्रांमध्ये शेअरसुद्धा करायला विसरायचं नाही आहे आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर. चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. बघा मित्रांनो, पाचवा प्रश्न घेऊन आलो मी तुम्हाला, 50 भागीला 1000. ऑप्शन काय तुम्हाला 0.5, 0.05, 0.005. ठीक आहे, आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा अशा संख्या येतात तुम्हाला तर तुम्हाला लगेच भागाकार वगैरे करायची काहीच गरज नाही, सिम्पल आहे. तुम्हाला फक्त काय करावं लागेल, बघा 50 भागीला 1000 दिलेलं आहे. ठीक आहे, इथं 0 0 कटला, राहिलं काय 5/100 हे तुम्हाला दिसतंय. फक्त याला काय करायचं आहे, हे 2 0 मागे तुम्हाला म्हणजे एक पॉईंट घ्यायचा आहे, कारण की काय किती केलं तर ही संख्या पॉईंटमध्येच येणार आहे आणि ऑप्शनसुद्धा तुमचे पॉईंटमध्ये आहे. उत्तर सोडवताना कॅल्क्युलेशन करायच्या आधी एकदा ऑप्शनकडे नजर मारून नक्कीच बघायचं मित्रांनो, नाहीतर तुम्ही गुणाकार भागाकार करत बसता. ठीक आहे, इथं पॉईंटमध्ये दिलेलं आहे, 2 0 उरतात बस, त्यामुळे तुम्हाला फक्त पॉईंटच्या नंतर 2 अंक घ्यायचे, इथे 0 येणारच आहे. म्हणजे काय येणार आहे, 5 हा 0.05 हे तुमचं इथे उत्तर असणार आहे. ऑप्शन बी तुमचं इथे करेक्ट आन्सर आहे.
तर बघा मित्रांनो, असे प्रश्न पोलीस भरतीला मागच्या वर्षी आलेले आहेत बरं. आता हा प्रश्नसुद्धा तुम्हाला नाशिक पोलीसला विचारला गेलेला आहे 2023ला, म्हणून हा प्रश्न आपण घेतोय. सगळे प्रश्न परीक्षेला आलेलेच आपण इथं प्रस्तावना करतोय, तर त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा आणि लेक्चर आवडलं तर प्लीज लेक्चरला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. 5 प्रश्न घेतलेत, पूर्ण 10 क्वेश्चन घेणार आहे आपण. आज आपलं असं बोर्डवरचं पहिलं लेक्चर आहे, तर थोडंसं वेळ लागेल आपल्याला याच्यामध्ये सूट व्हायला, पण नक्कीच तुम्हाला चांगलं शिकवण्याचा प्रयत्न आपण इथे 100% करतोय. ठीक आहे, चला प्रश्न 6वा आहे मित्रांनो तुमच्या पुढे. तर बघा इथे काय दिलेलं आहे, 8,99,999 अधिक 1 दिलेलं आहे. ठीक आहे, यांची फक्त बेरीज करायची, पण गडबडीत नाही करता तुम्हाला शांततेत करायची. लक्षात घ्या, ऑप्शन बघा काय आहे तुमचे आणि अंक किती हे बघा. इथे जर तुम्ही 1 ॲड केला तर ही संख्या किती आहे बघा, 6 अंक आहेत इथे. याच्यामध्ये जर तुम्ही 1 ॲड केला तर हार्डली हार्डली 6च राहणार आहे, याच्यामध्ये 7 ॲड होणार नाहीत. पण ऑप्शनमध्ये बघा, इथे बघा चौथा ऑप्शन 7 अंक दिलेले आहेत, पण यांची बेरीज 6 अंकी देणार आहे, त्यामुळे ऑप्शन एलिमिनेट होतो. कधी पण ऑप्शन बघूनच ॲन्सर सोडवा, गडबड करायची नाही. इथे बघा वरती तिन्ही ऑप्शनमध्ये तुम्हाला पहिला एक ऑप्शनमध्ये सुद्धा 7 अंक दिसत आहेत, तर तसाही तो ऑप्शन एलिमिनेट झाला. आता जर तुम्ही सरळ सरळ बेरीज केली तर बघा इथे जर तुम्ही 1 ॲड केला तर 9 अधिक 1 केलं तर 10 होतो, म्हणजे 0 येणार. डबल 1 ॲड केला झाला आहे तर 9 होतून 1, 9 अधिक 1 परत 0 येणार, डबल 1 उरतो, डबल 0 येणार, डबल 1 उरतो, डबल 0 येणार, डबल 1 उरतो, 0 येणार आणि 8 अधिक 1 म्हणजे 9, म्हणजे 9 लाख तुमचं उत्तर येणार आहे. ऑप्शन सी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. तर एवढ्या सहजरित्या तुम्हाला हे बेरीज करता आली पाहिजे, फक्त गडबडीत न करता इथे चुकीचा ॲन्सर टिक करू नका. ठीक आहे, काही काही मारुती गडबडीत 90 लाखाला टिक करून जातील, असं नका करू. तर ऑप्शन नीट तपासूनच टिक करायचे, जेणेकरून आपले मार्क कटतील नाही. ठीक आहे, पेपर अवेअरनेसनेच सोडवायचा असतो. चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न 7वा इथे बघत आहोत मित्रांनो आपण. तर बघा पूर्णांक संख्येचा भागाकार करायचा आहे. तर लक्षात घ्या, पूर्णांक संख्येचा भागाकार करताना काय पद्धत वापरावी लागते. तर प्रश्न बघा काय आहे, 18/36 भागला 9/6 बरोबर किती, हा प्रश्न तुम्हाला इथे दिलेला आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा पूर्णांक संख्येमध्ये भागाकार विचारला जातो, ठीक आहे, जेव्हा पूर्णांक संख्येत भागाकार विचारला जातो तर या भागाकाराचा आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागतो. तर जेव्हा आपण याला गुणाकारामध्ये कन्व्हर्ट करतो तेव्हा जी समोरची जी संख्या दिलेली आहे पूर्णांकामध्ये ती उलट होते, म्हणजे 6 वरती जातात आणि 9 खाली येतात. ठीक आहे, हे केव्हा होतं? फक्त भागाकाराच्या नियमामध्ये होतं. लक्षात घ्या, भागाकाराचे नियम आपण जे काही पूर्णांक संख्येचे नियम आहेत ते संक्षिप्तपणे आपण एक स्पेशल लेक्चर घेतलेलं आहे आपल्या चॅनलवर, तर नक्कीच प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते लेक्चर बघू शकता. या आधीचे सगळे लेक्चर बघणं आवश्यक आहे, कारण की ते सुद्धा तेवढेच इम्पॉर्टंट आहे, कारण ते बेसिकपासून आपण घेतलेले आहेत. तर ते सुद्धा प्लेलिस्ट बघा. बुद्धिमत्तेसुद्धा आपण लेक्चर घेतलेले आहेत, ते सुद्धा बघा. आपल्या चॅनलवर सामान्य ज्ञानचे सुद्धा लेक्चर चालू आहे, जे रक्षांदा मॅडम घेत आहेत, ते सुद्धा MCQ बेसवर बघा. तिथे आपण स्पष्टीकरणसुद्धा, प्रश्नांचे स्पष्टीकरणसुद्धा तुम्हाला दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही प्रश्न म्हणजे उत्तरामध्ये जे प्रश्न पडणार आहेत पुढे चालून, जे काही डाटा मिळतो आपल्याला त्याच्यावर एखादा जर प्रश्न बनवून आला तर त्या स्पष्टीकरणातून तुम्हाला तो संक्षिप्तपणे समजेलही आणि विचारण्यात आला तर तुम्हाला ॲन्सरसुद्धा लगेच करता येईल. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला काय सांगतोय मी की भागाकार जेव्हा असेल पूर्णांकामध्ये त्याला गुणाकारामध्ये कन्वर्ट केल्यावर अपूर्णांक छेद हा अंशामध्ये जाईल आणि अंश हा छेदामध्ये येईल, तसं आपण इथे केलं आहे. ठीक आहे, आता याला सोडवा, काय येणार आहे मित्रांनो बघा, 9 1 9, 9 2 18, ठीक आहे, 6 1 6, 6 6 36. ठीक आहे, आणि जेव्हा समोरासमोर गुणाकार केला काय येणार आहे हा 2/6. आता याच्यापेक्षाही अजून कमी होतो हा, बघा मित्रांनो कसा होतो, बे एक बे, बे त्रिक सहा, कारण भाग जातोय तर पूर्ण भाग देत राहायचा. आता बघा काय राहिलं आहे 1/3. आता याला काही भाग जातो का पूर्ण? नाही, तर इथेच तुमचा एंड झाला आहे, हेच तुमचा ॲन्सर आहे. आहे का ऑप्शनमध्ये? आहे, ऑप्शन बी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. समजलं कसं केलं तर पूर्णांक संख्येचा अधिक गुणाकार करून घेतला, गुणाकारामध्ये कन्वर्ट केल्यावर जो छेदामध्ये होतो अंशात गेला आणि जो अंश आहे तो छेदामध्ये आला. ठीक आहे, त्याला भाग दिला आपण, तो आला 2/6. 2/6ला सॉल्व केल्यानंतर काय आलं 1/3. ठीक आहे, ऑप्शन बी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. प्रश्न आठवा बघत आहे मित्रांनो आपण. तर बघा हा सुद्धा पूर्णांक संख्येवरच घेतलेला आहे तुम्हाला, फक्त कशी सोडवायची याची प्रॅक्टिस झाली पाहिजे म्हणून परत एक क्वेश्चन घेतोय आपण. बघा 4/5 भागीला 6/7 असा प्रश्न दिलेला आहे, त्याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. तर बघा 4/5 असाच राहील. ठीक आहे, गुणाकाराचं भागाकाराचा आपण गुणाकार करून घेतलं. ठीक आहे, तर गुणाकार केल्यानंतर काय होईल, 7 वरती जातील आणि 6 हे खाली येतील. ठीक आहे, हा नियम आहे, याला फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला, दुसरं काहीच वेगळं करायची गरज नाही. आता याला सॉल्व करायचं आहे. तर बघा मित्रांनो, मागाशी ज्या संख्या होत्या त्या एकामेकाला भाग जाणाऱ्या होत्या, आता त्या संख्या आहेत का तशा? नाही आहेत. इथे कोणत्याही संख्येला भाग जाणार नाही, फक्त 4 आणि 6 सोडून. तर याला सॉल्व करत चला. ठीक आहे, आता गुणाकारामध्ये लक्षात घ्यायचे तुम्हाला, सरळ सरळ गुणाकार होतो. ठीक आहे, इथे क्रॉस नाही होत, इथे काय होतो, सरळ सरळ गुणाकार होतो. तर बघा 7 चूक 28, ठीक आहे, आणि 5 सक 30. ठीक आहे, आता बघा या समसंख्या आलेल्या आहेत, या संख्यांना भाग जातो इथे तुम्हाला. तर बघा 2ने जर भाग दिला तर बघा इथं काय येतं, 15 येतील 30चे आणि 28चे किती होतील? 14 होतील. आता याच्या खाली भाग जातो का? आता नाही जात मित्रांनो, कारण की एक समसंख्या एक विषम संख्या आहे. तर तुमचं उत्तर काय येणार आहे? 14/15 येणार आहे मित्रांनो. आहे का ऑप्शनमध्ये? आहे. ऑप्शन सी तुमचं इथे अचूक उत्तर आहे. समजलं? अशा प्रकारे तुम्हाला गणित सोडवायचे आहेत परीक्षेला. तर लक्षात घ्या, स्टेप खूप कमी आहेत, फक्त क्वेश्चन खूप अवघड येत नाहीत, अवघड प्रश्नांची प्रॅक्टिस करायची गरज नाही आहे. फक्त लक्षात घ्या, प्रॅक्टिस जेवढी जास्त होईल ते इम्पॉर्टंट आहे तुम्हाला. म्हणजे मी किती अवघड प्रश्न करतो ते नाही, तुम्ही कमीत कमी डेली बेसला 50 तरी कॅल्क्युलेशनचे प्रश्न करायलाच पाहिजे, कारण की परीक्षेला तुम्हाला कमीत कमी 3 प्रश्न तरी अशा बेसवर येतात. कोणते कधी पूर्णांक संख्यामध्ये येतील, भागाकारामध्ये येतील, बेरजेमध्ये येतील, पण सगळे ते बोडोमासच्या नियमानुसारच येतील. तर तुम्हाला त्या पद्धतीने सोडवायची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण आता. प्रश्न 9वा बघतोय मित्रांनो. इथे बघा प्रश्न काय आहे, तर 600 अधिक 80 भागीला 2 वजा 10 गुणिला 8 असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर काढायचं आहे आपल्याला. ब्रॅकेटमध्ये आहे, तर बघा ब्रॅकेटच्या बाहेर कोणती संख्या नाही आहे. कधी पण तुम्हाला ब्रॅकेटमधला काही प्रश्न आला तर जिथे ब्रॅकेट दिसतोय तो ब्रॅकेट आधी सॉल्व्ह करायचा, then बाहेरच्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करायचं. कारण की आधी बी फॉर ब्रॅकेट येतं, काय बोडोमासच्यामध्ये जे बी आहे ते बीचं कायसाठी आहे, ब्रॅकेटसाठी आहे, म्हणजे काय कंस आधी आपल्याला सोडवावं लागत असतं. ठीक आहे, तर बघा आता बोडोमासचा नियम या ब्रॅकेटमध्ये कसा लागेल, तर इथे सुद्धा भागाकार आधी घ्यावा लागेल, नंतर आपल्याला गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी. ठीक आहे, या स्टेपमध्ये आपण चालणार आहोत. तर घ्या आधी भागाकार करून घ्या. 80 भागीला 2 दिलेली संख्या आहे, काय 80 भागीला 2 किती येणार मित्रांनो, यांचा भागाकार 40 येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर काय आपल्याला इथे गुणाकार करायचा आहे, 10 गुणिला 8 किती येणार आहे हा 80. त्याच्यानंतर इथे बेरीज, बेरीज किती आहे इथे 600. ठीक आहे, आता बघा याला सोडवा, 600 अधिक 40 किती होणार मित्रांनो, 640, 640 वजा 80 करायचे म्हणजे किती येणार आहे मित्रांनो, ते 560 येणार आहे मित्रांनो. आहे का ऑप्शनमध्ये 560? तर बघा ऑप्शन ए तुमचं इथे अचूक उत्तर आहे. समजलं कसं केलं तर, आधी काय केलं आपण, भागाकार केला, भागाकारनंतर आपण इथे गुणाकार करून घेतला, गुणाकार बघा लिहून घेतलं प्रत्येक संख्या, आधी भागाकार केला इथं आले 40, 10 गुणिला 8 केलं 80 आले. ठीक आहे, हे 600 असेच ठेवले, बेरीजच चिन्ह इथे, म्हणून आधी काय केलं आपण बेरीज केली, 600 अधिक 40, 640 वजा 80 560. ऑप्शन ए तुमचं इथे अचूक उत्तर आहे. आता बघूया शेवटचा प्रश्न.
प्रश्न मित्रांनो 10वा आहे आपला. ठीक आहे, तर बघा 1 2 3 4 5 6 7 9 गुणिला 9. आता एवढी मोठी संख्या आहे त्यामुळे मी इथे करोड बिरोडमध्ये वाचणार नाही. आता एवढा मोठा गुणाकार करायचा आहे, तुम्ही प्रत्यक्ष 9 1 म्हणजे 9 गुणिला 9 म्हणजे 9 9 81 असं करत जासाल, थोडासा वेळ जाईल. एक सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला, फक्त या 9ला काय करायचं, 10 वजा 1 घ्यायचं. ठीक आहे, आणि आता तुम्ही करा यांचा गुणाकार. ठीक आहे, सोपा गुणाकार होईल मित्रांनो, बघा एकदम सोपा होईल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, गुणाकार. 10ला जर तुम्ही गुणलं तर ही संख्या काय येणार आहे, 2 3 4 5 6 7 9, आणि 10ने गुणलं म्हणजे काय येणार, मागे 0 येणार. ठीक आहे, वजा, आता इथे घेतो वजा, मी समोर नाही घेत. आता 1 गुणीला तुम्ही एवढ्या संख्येचा गुणाकार करा, ज्या संख्येने त्या संख्येला म्हणजे 1ने गुणलं तर तीच संख्या आहे, तुम्हाला माहिती आहे, तर ती संख्या परत येणार म्हणजे काय, ती संख्या. आता यांची करायची वजाबाकी. ठीक आहे, सोपं आहे, गुणाकारापेक्षा कधी वजाबाकी वेरी सोपी असते. बघा आता इथे 0 आहे, 0 म्हणजे काय, इथं आपण इथं काय येणार 10, 10तून 9 गेले किती उरतं, 1 उरणार, 1 वापस जावं लागेल, इथे 8 होतील, 9तून 8 गेले किती उरणार, 1 उरणार. संपला आता. आता बघा सरळ सरळ आहे, 7तून 6 गेले 1 उरतो, 5 6तून 5 गेले 1 उरेल, 4तून 5 गेले 1 उरेल, 4तून 3 गेले 1 उरेल, 3तून 2 गेले 1 उरेल, 2तून 1 गेला 1 उरेल आणि हा 1 असंच राहील. ठीक आहे, हे तुमचं फायनल उत्तर राहील मित्रांनो. ठीक आहे, आता मी ते काय प्रत्येकाला असं करत बसायला वेळ जातो म्हणून मी ते केलं नाही इकडं ऑप्शनमध्ये, तर ऑप्शन सी तुमचं इथे अचूक उत्तर असणार आहे. बघा मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे आजचं लेक्चर घेतलं आहे. लेक्चर असं बोर्डवर घेण्याचा पहिला टाईम आहे आपला, तर नक्कीच तुम्हाला आवडला असेल लेक्चर तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि काही प्रश्न असतील तर तुम्हाला आपण जे OBS स्टुडिओला रेकॉर्डिंग वगैरे घेत असतो लॅपटॉपवर, तर तसं लेक्चर हवं आहे का असं व्हाईट बोर्डचंच लेक्चर हवं आहे, त्याची मला कमेंट करून नक्की सांगा. आपण हे लेक्चर अशा पद्धतीने बी करू शकतो, फक्त थोडासा वेळ खाऊ आहे, पण नक्कीच तुमच्यासाठी मी एवढा प्रयत्न नक्कीच करणार आहे, कारण की मला माहीत आहे की यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. हा जो आपण प्रण घेऊन तयारी करतो आहे, तर नक्कीच Veera Career Academy तुम्हाला यासाठी नक्कीच मदत करणार आहे. तर प्लीज लेक्चरला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अजूनही आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं नाही आहे. तर मित्रांनो प्लीज लेक्चरला शेअर करायला विसरायचं नाही आहे. Thank you for watching. जय हिंद मित्रांनो.